हॅलो एव्हरीवन, कशा सर्व मजेत ना? तर पाहिलं आज आम्ही काढला हिरामंडीचा व्हिडिओ. कसे वाटले डायलॉग डिलिव्हरी आवडली काय? काय माहीत. आता मी पण स्वयंपाक करूला. आज तर किचनमध्ये लय गयाटा पडला आहे ना. काल भांडेवालीने आई, आज भांडेवाली येत नाही, तर कालच भांडे घासून म्हणजे रात्री भांडे घासले अजून लावलेही नाही. माझी कंबर एवढी त्रास देऊन राहिली तर तुम्हाला माहिती आहे, जिमले जातो तर थोडंसं दुखते लयच. त्याच्यात आता पो पाहुणे येणार आहे. आता पाहुणे ऑलरेडी आले आहे, म्हणजे भाच्याच आल्या आहे. तर असं आहे. चला आता पाहूच काय काय केलं. डाळभाजी, रस, भात, भाकर, पोळी, भेंडीची भाजी. बाबाचा डब्बा पाठवून दिला. आता यायचं पनीर देतो करून शेकून. हिच्या पप्पाची एक भाकर दिली त्याला जेवायला नेहमीप्रमाणे. आणि मी आज खालून आणलं बेसन, कारण लेकरं वर जेवलं म्हटलं बेसन वाया जाईन, घेऊन ये म्हटलं, बेसन आणलं. तर अशी गोष्ट आहे. मग आता आता आवर वर करायला लागतं. पहिले जेवतो, मग आवर वर करतो, मग येणारे दुपारी पाहुणे आणि नेहमीप्रमाणे मग जिम. जिममध्ये लय मजा येते. आई कंबर लय दुखून राहिली, भयंकर दुखून राहिली. चला आता हे पहा विधी, गौरव, चुटकी, छोटी, ते माणूस पा टेकड्यावर बसलेले आहे. हो दिसतंय दिसता ना, लाईट लावून देते, दिसलो पाहिजे म्हणून. असं आहे. सगळेजण टी व्ही पाहून राहिले. आता माझी शेवटची भाकर भाकर भाकरीचा आज नकाशा भाकर तुटली इथून इथून भाकर तुटली. आता ही शेवटची भाकर होती, मग त्याला तिथं जॉईन केली. आता हे पनीर शेकतो, मी पण जेवतो. आता वाजले चार, सव्वा चार वाजून आले. काय हसतात लेकरं. वातावरण बघ कसं झालं, ढगाळ झालं, हवा दाखवते का तुम्हाला? हा कसं ढगाळ झालं काही सांगता येत नाही. पाणी हा असं आहे. रोज संध्याकाळी असंच वातावरण होते. संध्याकाळी नाही तर रात्री असंच वातावरण होते. थोड्या वेळ आपल्याला चांगलं वाटते, पण मग कोणाचं काही नुकसान होते की नाही चांगलंही नाही वाटत, आहे की नाही? कसा वाटला हिरा हिरामंडीचा रील नक्की सांगा. चला तर आता आम्ही निघालो वर्कआउट म्हणजे जिमला. सई सईला आज जायचं तिच्या पुन्हा माईच्याकडे, गुरु तिथं जायचं आहे. तर म्हणे मला सोडून दे म्हणे मम्मी. म्हटलं काहून गं? तर म्हणे आम्हाला खेळायचं आहे. तर तिकडे कसं मम्मीच्या इकडे समोर असं अंगण आहे छान मोल आणि खूप मुल तिच्या मैत्रिणी आहे की नाही, ते मैत्रिणी तिथं मस्त खेळते, हातापायाचा व्यायाम होते. इथं घरी असली की नुसतं टी व्ही समोर बसली राहते. टी व्ही पाहून पाहून बोर होते ना माणूस. तर आता हिला सोडून देतो मम्मीकडे, मग जातो आम्ही वर्कआउट. आता माझं माहित आहे का तीस ग्रॅम वजन कमी झालं.
मी वजन कमी बिमी करायसाठी नाही चालली, I am a fit. फक्त मी बा चला एक असं छान व्यायाम होऊन जाते. तसंही सकाळी योगा करतच असतो, त्याच्यासाठी खास तर मी याच्यासाठी याच्याकडनं सगळं काही करून घ्या लागते. चला करा व्यायाम करा, चला काय म्हणताल ते हे डंबे काय ते उचला, ते काय म्हणते त्याला, तर वर्कआउट करा चांगलं असं आहे. चला तुम्हाला सोडून देतो.
तर आलो आलो मम्मीकडे, सईला सोडून दिलं मम्मीची इथं आणि तिला उतरून दिलं चौकातच. घरापर्यंत गेली असती तर गुरु मागं लागली असतं. मग निघालो आम्ही तिथून जिम.
तर चला आमचं झालं आता जिम, आता आम्ही चाललो. आज नाही पेत ज्यूस?
अरे नाही हो, माझ्यापेक्षा गरज तुला आहे.
नाही आज नाही पेत, माझी इच्छा नाही. ते बरोबर आहे, पण आज नाही पेत इच्छा.
मग कारण तुला घरी जाऊन कामं करावं लागते हो, स्वयंपाक करावं लागते.
बापा एवढी दही आहे.
लय मोठं ते दया ते असं वाटते की किती मारत बसा, म्हणजे तु- तुला किती त्या लाड करत बसा.
हम्म असे लाड करता बाया.
हा.
आता तुम्ही जिम लावला, आता धब्ब धब्ब डबलला लागेल आता तुम्हाला. चला आता चप्पल घालतो. रे बस रे.
सईला अचानक बरं नव्हतं म्हणून तिला घरी घेऊन आली परत.
भाऊ आहे म्हणते, इकडे म्हणते, इकडे ये.
काय झालं अधिरा? अधिरा काय झालं?
हो ना, वर भाऊ आहे ना.
वर वर भाऊ आहे म्हणते, गुरु जाऊ नाही म्हणते.
भाऊ आहे की तू?
चला. कोण आलं गुरु? कोण? नाव काय हिचं? नाव काय आहे? तो तुझी पप्पीच घेते. काय घेते मग? काऊन रे गुरु तिची पप्पीच घेतो तू? ए असं नाही करू, असं नाही करू. सॉरी म्हण दीदीला, सॉरी म्हण. ते आपल्या घरी येणार नाही नाही तर. हा ना तू सॉरी. अधिरा हे दे, दीदीला दे, अधिराला दे, अधिराला दे एक. Very good,
Thank you म्हणा अधिरा.
thank you. तू म्हण रे thank you. चल बोलतात नाही. उघडून देऊ जाय अधू मम्मीला उघडून मग जाय मम्मीला दे. अधिरा तुला आवडली आईस्क्रीम? हा सांडू नये, सांडू नये प्लेटमध्ये. Very good.
प्लेटमध्ये घे.
ए तू तर गंधाच आहे रे, खाऊन घेईन ते.
खा तू, तू सांगते का?
तर मी आज हिरामंडीचा व्हिडिओ काढला, त्याच्यात जे ज्वेलरी घातलं त्याचा जुगाड दाखवतो काय.
तर मी आता तुम्हाला दाखवतो काय. मी हे घातले कानातले, माझ्या ऑलरेडी एक नेकलेस आहे त्याच्यावरचे हे कानातले घातले इथं. काय जुगाड सांगतो काय तुम्हाला. त्याच्यानंतर हे दोन आहे वेल आपले. आता ते अशी अशी नथ करायची होती, मग हे इथं असं लावलं आणि इथून इथं घेतली. ठीक आहे, आता ते झालं. त्याच्यानंतर गळ्यात हा माझा खूप जुना नेकलेस आहे, लग्नाच्या अगोदरचा, खूप जुन खूप जुना आहे.
म्हणजे भरपूर जुना आहे, त्याच्यात आता मनी पडला. हा नेकलेस घातला. त्याच्यानंतर इथं ते काय म्हणते काय माहीत, आता तिथं काही लावायला तर नव्हतं, मग हा माझा हार होता, हार. मग हा हा हे असं घेतला आणि हा असा इथं येऊन हा इथं पिनअप केला, सारे केस विखरून गेले होते. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणणार हे माय ब्रेसलेट आहे, हे ब्रेसलेट. आता नथ कुठून आणू, वेळेवर आयडिया सुचली होती असं असं व्हिडिओ बनवावा आपण. आता मग नथ हेच म्हणजे आता ज्वेलरी आणेपर्यंत तुम्हाला तर माहीत आहे, माया असं आहे माझ्या डोक्यात एखादी गोष्ट घुसली ना ते करेपर्यंत मला चैन नाही पडत. तर मग आता कायच करू मला सर, नथ काय घालू. मग हे तिथं होतं एक कळं, असे दोन कडे होते, एक कडं तुटलं माझं, एक कडं आहे. मग हे असं करून याला घातलं, हे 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 आहे ब्रेसलेट, ठीक आहे. म्हणजे लोखंड घातलं की लोखंड नाही आहे, छान ब्रेसलेट आहे, एडीचं आहे आणि आता खराब झालं हे, जसं कानपट दिसून आलं तर हे घातलं ब्रेसलेट. आता त्याच्यानंतर काय होतं अजून रे बा, हा बिंदी. आता बिंदीची स्टोरी अशी आहे, ही छोटी बिंदी आहे, ठीक आहे. आता हे माझं कानातलं खूप जुनं आहे, आता हे तुटलंय हे हे कानातलं. तर हे हिच्यात मग मी हे जे दांडी आहे ना, हे दांडीला असं दाबलं आणि याच्यात असं इथं फसून दिलं, हे झाली माझी बिंदी. तर असा होता माझ्या ज्वेलरीचा साज जुगाड. याच्यातला काहीच कुठं मॅच होत नाही तरी लावला, पण ते झाला माझा व्हिडिओ झाला चांगला झाला, सर ह्याला आवडला. जे काही आहे एक्स वाय झेड, काही लोकांना ऑल ते तुम्हाला माहितीच आहे, काही लोकांना आवडतच नाही, ठीक आहे. असो, मी ते एक एंटरटेनमेंटच्या हिशोबानं बनवला आणि आवडला, मला आवडला, यायला आवडला, खूप हसा खूप हसा झाला तुम्हाला मी. तर असा होता माझ्या आजचा जुगाड, अशी होती माझी आजची रील, असा होता माझ्या आजचा व्लॉग. तर कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा, आवडते की नाही ते पण सांगा. आणि आता जे डेली रुटीन आहे तेच दाखवणार आहे, त्याच्याशिवाय तर काही नाही. जे नवीन काय झालं ते पण दाखवते. आता सगळं बरं नाही आहे, थोडंसं डोकं वगैरे दुखत आहे, तिला आईच्या घरून आणला, तिला औषध वगैरे दिली, तिला जेवायला देतो, झोपून देतो. नाही खूपच असं असहाय्य झालं तर तर मग सकाळी दवाखान्यात देतो. हां ये ये, हे बा हे बा माझे गुलू आहे, गुलू नदीला खेळत होती ना, नदीला मोठा लाड करते माझा पोगा. बस झालं झालं. तर असा होता आजचा व्लॉग. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.